विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. akola शहरात वाढती गुन्हेगारी आणि गुंडगिरी पाहता शिवसेनेच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. आयोजित करण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत आमदार नितीन देशमुख यांनी ही माहिती दिली.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारी रोजी buldhana जिल्ह्यात अठरा वर्षाच्या एका निष्पाप विद्यार्थ्याची चाकून भोसकून हत्या करण्यात आल्याची घटना सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. जवाहरनगर परिसरात घडलेल्या या घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी म्हणजे नऊ जानेवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर निषेध मोर्चा काढणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. ही पत्रकार परिषद आमदार नितीन देशमुख यांनी घेतली. तर पोलिसांकडून अशा गावगुंडांचा कठोरपणे बंदोबस्त केला जात नसल्यामुळं विद्यार्थ्यांची सुरक्षा आज ऐरणीवर आल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला.
एक जानेवारीला सायंकाळी amaravati जिल्ह्यातला जळगाव जामोद, buldhana जिल्ह्यातला जळगाव जामोदचा विशाल नावाचा विद्यार्थी आणि त्याची बहीण akola शहरामध्ये ट्युशन क्लासेससाठी इथं राहायला आले होते आणि संध्याकाळचा जेवणाचा डबा आला नाही म्हणून आपल्या बहिणीला जेवणासाठी काही खाण्यासाठी तो विद्यार्थी किराणा दुकानावर गेला. तिथून वेफरचं पाकिट आणि बिस्किटचा पुडा घेण्यासाठी गेला आणि गेला असता मुलं तिथं त्यांचा वाढदिवस आणि केक कापत असताना की तुला वाढदिवसानिमित्त काय बक्षीस पाहिजे, तर हा मुलगा तुला गिफ्ट देतो. वाढदिवसानिमित्त एका तरुण सतरा अठरा वर्षाच्या मुलाची अक्षरशः हत्या करण्यात आली. दोष होता, तो मुलगा इथं शिक्षणासाठी या शहरामध्ये आला होता. एकुलता एक मुलगा त्या आईवडिलांना होता.